गाव यांचं आहे, लेकरू यांचं होतं, त्याला मारून टाकलं आहे, तरी आरोपी मोकाट आहेत. प्रकरण दाबायच्या भानगडीत इथल्या जिल्ह्यातल्या छाती बडून घेणाऱ्या नेत्यांना निक्षून सांगतो, याला रस्ता रोको समजू नका.
अपहरण करून जी हत्या करण्यात आलेली आहे त्या आरोपींना अटक करण्यासाठी व संतोषच्या या झालेल्या क्रूर कृत्याला न्याय मिळण्यासाठी आपण या ठिकाणी सर्वजण रात्रीपासून उपोषणासाठी आपण बसलेलो आहोत रस्ता रोको करून. दादांना मी या ठिकाणी जी घटना घडली ती अवगत करू इच्छितोय. पवनचक्कीच्या प्लांटसाठीचं गोडाऊन या ठिकाणी उभारण्यात आलेलं आहे कंपनीचं. त्या प्लांटवर मसाजोगमधील 10 ते 12 तरुण तिथं वॉचमन म्हणून काम करतात. तर टाकळी येथील गुले नावाचा व्यक्ती त्याच्या 4-5 साथीदारासोबत त्या ठिकाणी खंडणी मागण्यासाठी त्या ठिकाणी आलेला होता. तेथे अशोक सोनवणे नावाचा पहारेकरी काम त्या गाडीची नोंद डायरीमध्ये करा, नंतर मध्ये जा. परंतु या माजलेल्या अवलादीनं त्या पोराला मारहाण केली आणि मारहाण करून त्यांना त्या ठिकाणी थांबल्यावर मग गावातल्या कर्मचाऱ्याला मारहाण, सरपंचानं का असं करत विचारल्यानंतर त्याला सुद्धा त्यांनी मारहाण केली. मग ज्यावेळेस सरपंचाला मारहाण होती हे बघितल्यानंतर जमलेल्या गावकऱ्यांनी त्या पोरांना सुद्धा भरपूर मार दिला. त्यावेळेस सरपंच आणि शिवराज देशमुख हे केजून मसाजोगकडे येत होते. त्यावेळेस दोनगाव फाट्यावर त्यांना दोन गाड्यांना मागं आणि पुढे लावून अडविलं. त्यातील 7-8 लोकांनी खाली उतरून शिवराजला मारहाण केली.
ही न्याय मागतेत न्याय. जर हा रस्ता रोको असता तर धिंगाणा झाला असता. गाव यांचं आहे, लेकरू यांचं होतं, त्याला मारून टाकलं आहे, तरी आरोपी मोकाट आहेत. CIDची त्यांची मागणी आहे, CID मार्फत चौकशी करा. त्यांची मागणी सरकारी वकील द्या. त्यांची मागणी हे फास्टॅग कोर्टात चालवा, याला फाशीची शिक्षा होऊ द्या. FIR चांगला घेतला नाही आहे, त्यांच्या म्हणण्याप्रमाणे तो घ्या. ही न्याय मागायचा, याला रस्ता रोको समजू नका, दाबू नका बरं. प्रकरण दाबायच्या भानगडीत इथल्या जिल्ह्यातल्या छाती बडून घेणाऱ्या नेत्यांना निक्षून सांगतो, याला रस्ता रोको समजू नका, याला जातीत तोलू नका आणि जातीचे लोक पाठीशी घालू नका, आत टाका. हे रस्ता रोको नाही, न्यायाची प्रक्रिया आहे. हे लोक सकाळपासून संयमानं बसली आहेत, म्हणजे शांततेत आहे मराठा. आणि महाराष्ट्रातही संदेश फिरायला लागला आहे. महाराष्ट्रातल्या मराठ्यांना सांगतो, संयम धरायचा आहे सगळ्यांनी, शांत राहायचं आहे, न्याय 100% मिळणार आहे. SP साहेब हे सगळेजण काम चांगलं करतायत, ते न्याय देतील. या मागण्यांच्या सगळ्या न्याय मिळेल. आणि माझीही इच्छा आहे की सरकारनं आणि मुख्यमंत्र्यानं आपल्यामार्फत तातडीनं हा विषय ताबडतोब हाताळा, कारण हे मर्डर झाला आहे. ही काय रास्ता रोको नाही एखाद्या मागणीसाठी. तुम्ही संवेदनशील असाल तर हे ताबडतोब मुख्यमंत्र्यांनी हाताळा, कारण त्या बॉडीवरती अंत्यसंस्कार होणं गरजेचं आहे. असाल सरकार म्हणून, मुख्यमंत्री म्हणून तुम्हाला थोडी जनाची तर ताबडतोब लक्ष घालायचं.